नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनल Marathi Vlogger Dipaliवर. आणि सर्वात अगोदर सांगा, तुम्ही सर्वजण मजेत आहे ना? मी पण खूप मजेत आहे आणि खूप दिवसानंतर आता आपली भेट होत आहे. आणि खूप दिवसापासून आहे ना मी आहे ना ब्लॉग टाकलेच नाही, कारण की आहे ना माझी तब्येत नव्हती बरोबर, तर त्याच्यामुळे मी आहे ना ब्लॉगच नाही टाकले. कारण की आता मला 8वा महिना सुरू आहे, हे तर तुम्हाला माहितीच आहे. तर कसं आहे, 8व्या महिन्यामध्ये आहे ना काही ना काही आता दुखतच आहे. केव्हा कंबर दुखते आणि केव्हा केव्हा आहे ना माझं जे खालचं पोट आहे ना हे दुखत आहे, कारण की आता जी बाळाची वाढ आहे ना हे आता चांगल्या प्रकारे होत आहे. तर त्याच्यामुळे आहे ना आता काही ना काही माझं दुखतच आहे. तर म्हणून मग आता 2-3 दिवसापासून मी आहे ना काही शूट केलं नव्हतं, कारण की माझी काहीच इच्छा पण होत नव्हती काही शूट करायची. म्हणून मग आहे ना तुम्हाला 2-3 दिवसापासून माझे ब्लॉग पाहायला नाही मिळाले. तर या 2-3 दिवसामध्ये आहे ना मी तुम्हाला खूप मिस केलं, कारण की जेव्हा पण मी ब्लॉग टाकत असते ना तुमच्या खूप साऱ्या कमेंट येतात, तर मला आहे ना त्या कमेंटची आता सवय पडलेली आहे. पण आता मी काय करू शकते, कारण की आता एवढ्यात आहे ना माझं काही ना काही दुखत आहे, त्याच्यामुळे आहे ना तुम्हाला माझे जे ब्लॉग आहेत ना हे कमी पाहायला मिळत जातील. आणि जसं जसं माझ्याच्याने शूट होणार ना तसे तसे माझे ब्लॉग तुम्हाला पाहायला मिळत जातील. तर चला आता सर्वात अगोदर इथे आहे ना मी संध्याकाळची झाडझूड करून घेतली. त्याच्यानंतर आहे ना 2-3 दिवसापासून आहे ना अंगणामध्ये पाणी टाकलंच नव्हतं आणि झाडांना पण पाणी नव्हतं दिलं. तर म्हणून मग आता इथे आहे ना मी पूर्ण अंगण क्लीन करून घेत आहे आणि सर्व झाडांना पण पाणी टाकून दिलं. तर चला तर मग आता संध्याकाळ झालेली आहे, संध्याकाळचे दिवे वगैरे सर्व लावून दिले आणि त्याच्यानंतर मग आता इथे मी बसलेले आहे अंगणामध्ये, कारण की यांनी सांगितलं की बा जास्त दगदग नको करत जाऊ. तर म्हणून मग आता थोडा वेळ मी अंगणामध्ये बसली आणि इकडे हे गेलेले होते दळण आणण्यासाठी, तर यांनी आहे ना दळण पण घेऊन आले. आणि दळण आणल्यानंतर आहे ना सर्व जे दळण आहे ना यांनी एका साईडला ठेवून दिलेलं होतं. तर आज आहे ना काही अशी पोळी भाजी बनवायची माझी काही अजिबात इच्छा होत नव्हती आणि आईला पण आहे ना बरं नाही, म्हणजे सर्दी खोकला आईचा चालूच आहे, तर त्याच्यामुळे आईची पण इच्छा होत नव्हती पोळी भाजी खाण्याची. तर आईने सांगितलं की जाऊ दे बा, आज मस्तपैकी आहे ना तू खिचडीच बनव, म्हणजे साधीवाली खिचडी बनव, कारण की तसं तर आमची त्यांना फोडणीची खिचडी सर्वांनाच आवडते, पण आज आईने सांगितलं साधी खिचडी बनव. तर म्हणून मग आता इथे मी आहे ना मुगाच्या डाळीची खिचडी आहे ना हे लावून देत आहे. आणि यांनी जे दळण आणलं होतं ना हे दळण अगोदर मला साईडला ठेवायचं आहे, कारण की आहे ना आज यांनी 2-3 प्रकारचे दळण आणलेले आहेत, म्हणजे गव्हाचं आणलेलं आहे आणि दुसरं म्हणजे बाजरीचं पीठ, कारण की आता तुम्हाला माहितीच आहे एवढ्या ताई म्हणजे बाजरीच्या भाकरी खात आहेत. तर म्हणून मग आता माझ्या इथलं जे बाजरीचं पीठ आहे ना हे पण संपलं होतं, तर यांनी बाजरीचं पीठ घेऊन आले. त्याच्यानंतर मग उद्या मी बनवणार आहे दाल बाटी. तर यांनी आहे ना त्याचं पण पीठ दळून आणलं होतं. तर अगोदर मी आहे ना हे जे दोन्ही डबे आहेत ना हे छानपैकी पुसून घेते, कारण की दोन्ही डब्यांवर आहे ना पीठ लागलेलं होतं आणि जे थैली होती ही साईडला ठेवून दिली आणि हे दोन्ही डबे आता मी ठेवून देते. आणि त्याच्यानंतर मग पाहते की आणखीन खिचडीसोबत काही बनवायचं आहे का.
तर फ्रेंड्स, आता खिचडी झालेली आहे. कुकर लावून दिलं होतं मी मगाशी, गॅस बंद करून घेतला, तर थंड होत आहे तो. आणि खिचडीसोबत आहे ना आज मी तळणार आहे ज्वारीचे पापड. खूप दिवसानंतर मी आहे ना ज्वारीचे पापड तळत आहे आणि खूप दिवसानंतर खिचडी बनवलेली आहे. तर चला आता कुकर थंड होईपर्यंत मी पापड तळून घेते आणि मग आम्ही सर्वजण जेवण करू. आता 8:30 वाजले. तर आता सर्वात अगोदर इथे मी पापड तळून घेते. आणि खूप दिवसानंतर मी आहे ना खिचडी बनवली, कारण की तुम्हाला तर माहितीच आहे की बा माझ्या इथं आहे ना जास्त खिचडी खात नाही, खातात तर फोडणीचे खातात, पण आज मी साधी बनवलेली आहे. तर त्याच्यामुळे म्हटलं चला आज मी आहे ना ज्वारीचे पापड तळून घेते, कारण की सहसा आहे ना मी म्हणजे तळण्याचा आता इग्नोर करत आहे. पण आईनी मगाशी आहे ना पूर्ण डबे यांना काढायला लावले होते वरचे, तर त्याच्यामध्ये आहे ना आईला ज्वारीचे पापड दिसले. तर आईने सांगितलं की बा खिचडीसोबत तरी यांना तळत जा, कारण की कसं आहे आता जर माझ्या इथं चूल असती तर चुलीवर आहे ना हे पापड छानपैकी भाजल्या जातात, पण गॅसवर आहे ना खूप जळतात. तर त्याच्यामुळे मग मी आहे ना हे पापड आता तळून घेत आहे. तर आता इथे पापड आहे ना हे तळून झालेले आहेत. तर चला मी आता ताटं वाढून घेते आणि त्याच्यानंतर मग आम्ही सर्वजण जेवण करायला बसू. आणि कोणाकोणाला ज्वारीचे पापड खूप आवडतात हे मला कमेंट करून सांगा, कारण की आमच्या इथं आहे ना आईला आणि मला आहे ना ज्वारीचे पापड खूप आवडतात. पण यावर्षी आहे ना आम्ही ज्वारीचे पापड आहे ना हे बनवणार नाही आहे, कारण की डब्बाभर माझ्या इथे आहे ना ज्वारीचे पापड आहेत आणि हे आम्हाला माहितीच नव्हतं. मगाशी जेव्हा यांनी डब्बे काढले ना तेव्हाच आम्हाला दिसले की नाही बा आता ज्वारीचे पापड तर आहेत. आणि दुसरं म्हणजे आम्ही चिप्स पण बनवणार होतो आलूचे, पण काय झालं होतं चिप्स पण भरपूर आहेत, तर ते पण आम्ही आता बनवणार नाही आहे. आता जेवण वगैरे झालेले आहेत, भांडे वगैरे सर्व आहे ना घासून घेतले. ॲक्च्युली आज मला आहे ना खूप असं थकल्यासारखं वाटत आहे. आज नाही म्हणजे 2-3 दिवसापासून तसंच होत आहे मला, तर त्याच्यामुळे आहे ना काही शूट करणं होत नाही आहे आणि एवढ्यात आहे ना दमल्यासारखं खूप वाटत आहे. तसं तर कसं आहे, जेवण झाल्यानंतर आईने मला थोडंसं फिरायला सांगितलं, तर मी फिरत असते, पण जास्त वेळ आहे ना म्हणजे 10 किंवा 15 मिनटं मी फिरत असते, त्याच्यानंतर मग माझ्याच्याने आहे ना जास्त फिरणं होत नाही, कारण की माझे जे पाय आहेत ना हे खूप दुखत आहेत, तर आणि कंबर पण खूप दुखत आहे, त्याच्यामुळे मी आहे ना जास्त फिरत नसते. तर आताच भांडे वगैरे घासून घेतले, म्हटलं चला थोडा मी आता बाहेर फिरते आणि त्यानंतर मग आराम करणार. आणि आज आहे ना पूर्ण बद्दलच आहे, कारण की मगापासून आहे ना खूप हवा चालू होती. मगाशी आहे ना मला माझ्या ताईचा कॉल आला होता की बा शेगावला आहे ना पाऊस पडलेला आहे, म्हणजे आता मगाशी म्हटलं आता 15-20 मिनटं अगोदर, तर शेगावला पाऊस पडलेला आहे आणि अकोल्याला पण पाऊस पडू शकतो. तर म्हटलं हो का, तर इथे पण पाऊस सुरू झाला. बघा मी आता पावसाचं नाव काढत आहे आणि पाऊस सुरू झालेला आहे थोडासा. मी मगाशीच अंगणामध्ये आहे ना पूर्ण पाणी वगैरे टाकलं, अंगण पूर्ण स्वच्छ धुवून घेतलं होतं आणि आज पाऊस येतो का काय माहीत. तर तसं तर आहे ना थोडं थोडं पाऊस सुरू झालेला आहे, पण आता उद्या सकाळी माहिती पडणार की बा पाऊस येतो की नाही. तर तर चला, मस्तपैकी बाहेर आहे ना थंडी हवा सुरू आहे. वा, असं वाटते की जर बाज वगैरे असते ना माझ्या इथं, तर मी इथे अंगणामध्येच टाकून दिली असती आणि इथेच आराम केला असता थोडा वेळ. हा, तर चला आता थोडा वेळ फिरते मी आणि त्याच्यानंतर मग आराम करते. गेट लावून घ्या, पाऊस सुरू झाला. पण मातीचा सुगंध येत आहे माहिती आहे. मग अशी मी अंगण धुतलं ना तेव्हा पण मातीचा असा सुगंध येत होता आणि आता हे सुरू झाले थेंब.
पाऊस येतोय अचानकच.
हो, शेगावला तर पाऊस पडला.
म्हणून सकाळपासून थोडीशी बद्दल चालू होती.
हा, अच्छा.
पण आता वाटून नाही बा.
<laughs> बद्दल आहे ना. ताई.
हो, तिकडे भिजल्या कडून आले.
हो, ताईने मला ताईचा फोन आला होता, ताईने सांगितलं शेगावला पाऊस पडत आहे म्हणे. अकोल्याला पण, म्हणजे अकोल्याला असंच हे चालू आहे, वातावरण आहे, थंड हवा वगैरे सुरू आहे, थंडी. मी म्हटलं आमच्या इथं पण तसंच चालू आहे. म्हटलं सांगता नाहीत पाऊस येणार तर. तर आता पाऊस सुरू झाला. चला गेट लावून घ्या तुम्ही, मग आराम करू.
थकली काय?
हा, थकली
थकली? एवढ्या जागी खूपच लवकर थकत आहे हे, म्हणजे लवकर दम येते.
ना. हो ना, पाय दुखून राहिले माझे हे.
पाय तर रोजच दुखत आहे.
हो ना, हे असं वाटते माझे पाय सुजत आहेत ना.
ते वजन वाढत आहे ना आता, त्याच्यामुळे ते पाय दुखतातच.
हा, असं वाटत मग असं वाटतंय तुम्हाला नाही वाटू राहिलं पायावर सुजन आली सारखी असं? मला असं वाटत आहे थोडंफार.
हो, थोडीफार आहे पण जास्त नाही आहे.
हा, थकल्यासारखं होते आता.
<laughs>
माझे कंबर, पाय 2 दिवसापासून तर हे इथलं आहे ना पोट, हे दुखत होतं, पण आता बरं वाटत आहे.
हा.
ते ऍसिडिटी वगैरे वाढली असेल त्यानं होऊ शकते.
हा.
आई म्हणजे आईला मी फोन केला होता, तर आईने सांगितलं काही असं काही खाल्लं होतं वगैरे काय म्हणे, तिखट वगैरे.
हा. हम्म.
म्हटलं हो, म्हटलं खाण्यात आलं, म्हटलं भाजी म्हणजे त्या दिवशी परवा दिवशी भाजी तिखट झाली होती ना, तर म्हणे मग तिखट नको खाऊ म्हणे, तिखट ऍसिडिटी वाढते आणि असं म्हणजे पोटामध्ये काय म्हणतो आपण वेगळंच होत होतं.
हम्म. हम्म.
तर म्हणून मग आईने आता तिखट खायला नाही सांगितलं, म्हणून मग आज मी खिचडीच बनवली होती. म्हटलं जाऊ द्या आज सुट्टी, पण तुम्ही जेवण नाही केलं आज.
आज मला भूक नव्हती ना.
हा, आज यांना भूक नव्हती, <laughs> नाहीतर यांना भाजी पोळी पाहिजे, पण म्हटलं चला आज कसं आईला पण जेवायचं नव्हतं, पप्पांना पण नव्हतं जास्त, म्हणून मग आज मी खिचडीच बनवली होती.
हम्म.
आणि कारण पण होतं की बा कसं आहे, 2-3 दिवसापासून जे वेगळंच वाटत होतं, पोट दुखत होतं खालचं, आणखीन काय म्हणतो जडती लागल्यासारखं होत होतं, अंगार पडते ना पोटामध्ये, तसं होत होतं.
हम्म.
तर त्याच्यामुळे मग आईने तिखट भाज्या खायला नाही सांगितल्या. आता उद्या सकाळी आई म्हणे दही वगैरे खाऊन घेशील म्हणे, तर आता दही उद्या सकाळी दही खाणं म्हणजे दह्याने अंगार कमी पडते ना पोटामध्ये.
हम्म. हम्म.
हा हा, त्रास कमी होते आणि थंड खायला जास्त सांगितलं, तर म्हणून आणि आई म्हणे थोडीशी फिरत जा म्हणे आता, कारण की कसं आहे बाळ फिरते ना पोटामध्ये, मग जेवढं फिरलं तेवढं चांगलं असते.
त्रास कमी होतो आता. हम्म. हम्म. हम्म.
<laughs> म्हटलं ठीक आहे, कशाचं इथं पाय दुखून राहिले, कुठं फिरू मी.
<laughs>
मी म्हटलं बाळाला म्हटलं तू अंदरच फिर, मी आता बसते. हा, मस्त बाहेर आज थंडी हवा सुरू आहे.
हा.
एखादी आपली इथं बाज वगैरे असती तर मी इथंच बसली असती, आराम केला असता बाज टाकून मस्त.
हा.
आईची इथं आहे बाजूला.
हम्म. आता माहेरी जाशील तेव्हा करतो आराम.
हा, माहेरी गेल्यावर आरामाचा पुढच्या महिन्यापासून.
<laughs>
हा, तर आता कसं सहसा कोणाची इथं बाज मिळत नाही, पण माझ्या आईची इथं बाज आहे. तर तसं आईला म्हटलं होतं मी, म्हणजे माझ्या सासूबाईंना म्हटलं होतं, पण आई म्हणे कसं आहे बाज ठेवशील कुठं, ठेवायला जागा तर पाहिजे, कारण की सोफा आहे, बेड आहे, आईची रूम मध्ये इतका मोठा बेड आहे, मग बाज ठेवायला जागा पाहिजे ना.
हम्म.
म्हणून म्हटलं चला जाऊ दे आता, <laughs> नाही तर आम्ही मस्त बाज असती टाकली असती. तसं तर आता खुर्च्या घेऊन म्हणजे खुर्ची वगैरे टाकतो आम्ही बाहेर, तर त्यावरच बसतो.
हम्म.
मस्त वाटत आहे बाहेरचं वातावरण.
आज थंडगार हवा आहे मस्त.
<coughs> थंडगार हवा आहे.
तर सकाळी गरम मारत होतो मस्त, आता रात्री थंड होत आहे मस्त.
हा, सकाळी नाही, एकदम स्टार्टिंग सकाळी सकाळी आहे ना 6 ते 8च्या दरम्यान अशी बद्दल होती.
हा.
तुम्ही आता हे कसे येतात 2-3 दिवसापासून उशिरा उठतात म्हणून तुम्हाला माहित नाही.
हम्म.
एकदम असं वाटते पाऊस येतोच का आता.
हम्म.
आणि ते 8च्या नंतर मग ऊन चांगलीच तपते, म्हणजे दुपारपर्यंत मग 6 वाजेपर्यंत, 5-6 वाजेपर्यंत चांगली ऊन तपते.
हम्म.
आणि हे संध्याकाळचं मग असं वातावरण होते. तर आता तर मस्त हवा सुरू आहे बाहेर. आज थोडा वेळ बसू, नंतर मग आराम करू, कारण की माझी कंबर आहे ना आज खूप दुखत आहे.
हम्म.
बघा ना, फक्त तेवढे एवढे खिचडीसोबत फक्त मी 2 की 3 पापड खाल्ले ते ज्वारीचे, तर त्याचंही थोडं म्हणजे आई फिक्केच आहेत ना ते, जास्त तिखट नाही केले आईंनी, पण तरी त्याचा थोडंसं तिखटपणा आहे ना गळ्यामध्ये येत आहे.
हम्म.
तर आता असं वाटतंय की कम्प्लीट का पूर्ण तिखटच बंद करून टाकू.
हे बंदच करून टाक, त्रास होऊन झाला तर.
<laughs> हो ना, हो ना, खूप त्रास होऊन राहिला पोटामध्ये, अशी जडतीसारखं वाटून राहिलं, छातीमध्ये असं अंगार पडल्यासारखं.
हम्म.
नाही, उलट बोलली मी, छातीमध्ये असं जडतीसारखं होत आहे, पोटामध्ये अंगार पडल्यासारखं होत आहे.
हम्म.
हा, आता शब्द पण माझ्या मागे पुढे निघतच समजत नाहीये. अरे बापरे.
चला मग.
हा, हो ना, थोडा बसता का आणखी?
हम्म.
हो, आठवलं माझा.
चला, लवकर झोपत जा.
हो ना, रात्री वेळ लागतो म्हणजे कसं झोप नाही येते रात्री.
हम्म. हम्म.
बाळ कसं फिरत आहे की नाही पोटामध्ये, तर त्याच्यामुळे डिशूम डिशूम चालू असते.
रात्री कधीही उठून बसते ती. कधी 1 वाजता उठून बसते, कधी 2 वाजता उठून बसते रात्रीची.
हा, मग आता काय करू मी सांगा.
आणि हे मग झोपत पण नाही लवकर. मग सकाळी सकाळी झोप लागते कधी कधी तिला.
नाही, हा ते तर मला सकाळी 4-5च्या दरम्यान झोप लागते, नाही तर रात्रभर आहे ना जागरणच असते, कारण की बेबी आहे ना गोल फिरतो, तर आहे ना त्याचे हातपाय चालू असतात आणि अशा याच्यामध्ये झोपच नाही येत. मग काय करू मग.
मस्त बॉक्सिंग करत आहे तो आता.
<laughs> हो ना, नाही मला पहिल्या महिन्यापासून तर 7व्या महिन्यापर्यंत मला इतका त्रास नाही वाटला, म्हणजे उलटी वगैरे सर्व चालू होतं.
<laughs>
आता पण एखाद्या वेळेस उलटी होते, पण इतका त्रास नाही जेवढा आता 8व्या महिन्यापासून मला त्रास वाटत आहे.
हा.
तर आता काय माहिती पुढचा महिना माझा आणखीन कसा जाणार आहे. मी तर म्हणते हा 8वा महिना ना लवकर लवकर गेला ना तर पुढच्या महिन्यामध्ये जास्त असा त्रास नाही होणार.
हम्म.
हा, कारण की इतका भारी चालला. मी ते यांना किती 2-3 दिवसांनी तेच म्हटलं, आठवा महिना कधी संपणार नाही <laughs> काय माहिती. असं वाटत आहे लवकर संपला तर चांगला आहे माझ्यासाठी. तर चला मग आता आराम करू, कारण की माझी कंबर खूप दुखत आहे आता. एवढ्यात कंबरच खूप दुखून गेली माझी. चला तुम्ही आराम करा मग.
चला. हो, चला.
चलो चला बाबा.
पाऊस यायच्या आधी चला घरामध्ये.
हा. हो, आता आला होता ना पाऊस, 2-3 थेंब आले होते पावसाचे.
चला.
चलो आतमध्ये.